Family कशा आहात सगळे? तर मनिका विठ्ठल यूट्यूब चॅनलवर मी मनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर झाली का नाही दिवाळीची शॉपिंग, फराळ वगैरे बनवून? तर आमचं तर अजून कशातच काही नाही. तर बघा आज आम्ही चाललोय दिवाळीचा बाजार आणायला, म्हणजे फराळासाठी किराणा माल आणायला, आणि ते पण डीमार्टला चाललोय आम्ही इथल्या. तर आरुडोलीला पण घेऊन चाललोय. खूप वाजले साडेबारा एक आता निघाले. आणि बघा मी आयब्रो केले किती छान दिसते. तर ही डॉली साहेबा इकडे इकडे, तर ही डॉली साहेबा बघा आमची
हळी हळी हळी.
एवढी नटून, बापरे कधीपासून नटून बसली, नऊ वाजल्यापासून. जायचंय जायचंय.
सात वाज आठ वाजल्यापासून नटून बस.
<laughs> मी तर नऊ वाजता आठ वाजल्यापासून नटून बसली डॉली. आणि तिचा पप्पा आल्यात बारा वाजता.
मोने मोने याचे सात हजार रुपये.
तर चला जाऊया, उशीर झालाय. हा हा तर चला जाऊया.
आमच्याकडे आहे एक लाख बत्तीस हजार.
आणि डॉली डॉली बघा किती क्यूट परी दिसते. आणि चला जाऊया आता, उशीर झालाय खूप. तर vlog शेवटपर्यंत बघत राहा. दिवाळीचा आपल्याला बाजारात यायचं आहे. तर चलो. बघा आंघोळ झाली की पहिल्यांदा देवाच्या पाया पडायचं असतं, साईबाबांच्या, स्वामींच्या. हे असा असतो दिवस आंघोळ झाल्यावर.
बरं का?
हां, आमच्या इथं आम्ही काल आकाश दिवे लावलेत, अजून लाइटिंग वगैरे बाकी आहे. फक्त आकाश दिवे लावून घेतलेत घरासमोर.
धन तेरा धनतेरस.
आणि डॉली, अनु <laughs> आणि यारू, इशिता, एवढीच पोर आहेत. सगळी गेली दिवाळीच्या सुट्टीला. हा चला जाऊया आपण आता.
नाही अजून नाही.
नाही डॉली बघा कुठं फिरत बसली. तर बघा फायनली डी मार्टला पोचलो आणि काही गर्दी वाटत नाही एवढी, जास्त ऊन असल्यामुळं. तर बघा चहा पण पिऊ दिला नाही मी यांना,
खिशात पण नाही आम्हाला ठेवायला.
एवढं भावटपणा
<laughs> चहा पण पिऊ दिला नाही. तर डॉलीनं बघा तिला घ्यायला लागले खेळणे, तर काय काढलंय बघा,
इकडे बी आहे, इकडे बी गिटार बिटार घे वाजवायला.
काय घेते बघा डॉली आता. हे फुल एक घ्या ना, बॅडमिंटनचं बॅडमिंटनचं फुल एक घ्या ना, फुल.
काय मी टॅडी घेतली.
<laughs>
नाही नाही नंबर घेतला का नाही एकदा नंबर आपल्याला कळला का नाही की मग आपण कुठे घेऊ शकतो. भले थोडं मोठं होईल का हाताला, म्हणजे लांब घेतलं तर.
अगं ट्रॉली कुठे आहे?
बाजार घेऊन झाला, आता बिलिंग चालू आहे.
अगं ते
तर अशा रीतीने आपला बाजार घेऊन झालेला आहे. हे बघा. हो हो हो, डॉली साहेबा कंटाळलेली आहे. अशा रीतीने आपला किराणा घेऊन झालेला आहे. आता इथं भरायला चालू झालेला आहे बाजार पोत्यामध्ये. डॉली साहेबा बघा, ही चारशे रुपयाची घेऊन आली काहीतरी किचनचा सेट. सारखी जाईल तेव्हा काही ना काहीतरी घेणारच. आम्ही डब्बा जेमिनीचा बावीसशे रुपयाचा सनफ्लॉवर ऑइल. तर चला शॉपिंग बिपिंग झाली, आता वडापाव खातो आम्ही. भूक लागली सकाळपासून आम्ही काय नव्हतं खाल्लं. आणि डॉली बघा, तिला फोडून बघायचं लय काही घेतलं नाही तोपर्यंत लगेच.
तुमची काय
हॅलो, तर फ्रेंड्स बघा पोहोचलो आम्ही घरी. आता चालू डीमार्टमधून. आम्हाला सहा वाजले. कसा कसा आम्ही आणलं सामान वरती, कोण नव्हतं पण खाली पार्किंगमध्ये.
तो कैची आता कैचीने कापायचं.
तर सामान घेऊन आलो वर. चहा पेलो, तोंड हात पाय धुतलं आणि यांची चालली आता आकाश दिवे लावायची, गॅलरीत लाईटिंग करायची तयारी चालली. आणि परत बाजार पण भरायचा आहे. तर तुम्हाला हिशोब दाखवते बघा किती रुपये झाले बघा डीमार्टमध्ये. गेलं की विचार नाही करायचा किती जातील ते. तर बघा ही एवढी मोठी लिस्ट आहे आणि आता लाईट गेली त्यामुळे मी असं दाखवते. तर हे बघा बिल, टोटल रिसिप्ट नऊ हजार आठशे एकोणतीस, कॅश दिली पाच हजार आणि फोनपे केलं आहे चार हजार आठशे एकोणतीस. आणि मी माझ्या फोनपेमधून दोनशे किती तर रुपये सॉफ्टी आईस्क्रीम वगैरे घेतलेलं
किती येतो
हा अजून एक दोन दोन तीन चार पाच छे सहा.
त्याचं घेतलं, म्हणजे करेक्ट दहा हजार दोनशे गेलं. आणि स्कूटीचं तेल वगैरे धरून <laughs> साडे दहा हजार गेले. आणि हो का यांची आता चालली तयारी,
उद्या जायचे तुळशी बागेत.
आणि आरूला ठेव,
इकडं चालली यांची आकाश दिवे लावायची तयारी.
हो बा, हो
आरूला ठेव.
बापरे कसे चढलेत बघा, हे काही अवघडच आहे या माणसाचं.
घायचं मला ठेवायचंय साधं सगळं.
कसरत चालली कशी.
आणि हो काही मार्केटमधून आणलेला डीमार्टमधून बाजार इकडं. आणि लाईट गेली त्यामुळं काहीच करता येईना मला. तर हे सगळं भरायचं आहे आपल्याला. आणि डीमार्टमधून मी दोन आणि डीमार्टमधून मी दोन भांडे घेऊन आलेत बघा. हा डोसा पॅन पाचशे रुपयाचा डोसा पॅन आहे, ते चारशे नव्याण्णव.
मला ठोंबा दे ना ठोकायला.
आणि मला हे चहासाठी भांडं पाहिजेच होतं चहाचं, हे मला बसलेलं आहे एकशे नव्याण्णवला, चांगलं जड आहे. तर डीमार्टमधून ह्या दोन मी भांडे घेऊन आले. आणि इकडं बाजार आहे, तर लाईट आल्याच आपण भरणार आहे. आणि हा चारशे रुपयाचा आकाश दिवा आणलाय त्यांनी त्या दिवशी. आणि प्लस हे पाय पुसणं पण आणलंय बघा, किती छान दिसतंय तो दरवाजामध्ये. आता गॅलरी चमकणारच आहे.
पप्पा फटाकडे आणून दे नाही ती.
हॅलो साहेबा काय म्हणते तुला?
माझी मम्मी पप्पा फटाकडे आणून देत नाही ती कसली येते.
आताच तिला फटाके पाहिजे. तर चला सगळा सगळा भाजीपाला इथे भरलेला भाजीपाला.
पण आताच दिवाळी आहे ना. माझी पण पप्पा देणार तू फटाके.
सगुणचे पण पप्पा फटाके दिना, डॉलीचे दिना.
मुद्दा मग करते ती मम्मी पप्पा त्यांच्या काळामध्ये फटाकड्या नव्हत्या म्हणून अशी करते.
आमच्या काळात फटाके होत्या, तुला काय माहिती? आमची
कवाच आणून देत नाही ती. आज दिवाळी आहे आणून पण देत नाही ती. कसली आहे.
उद्या फटाके आणायचे. आणि चला डीमार्टनं आलो सगळं सगळं
उद्या फटाकड्या आणायच्या, उद्या तुळशी बागेत जायचं, उद्या कसल्या फटाकड्या आणायच्या काय माहित.
परवा आणू, परवा आणू, नको टेन्शन घेऊ.
परवा परवा लक्ष्मी पूजन आहे, कशा मला फटाकड्या पाहिजे त्या आणि आणून दे नाही ती.
तर अगं का रडू आली?
परवा म्हणते त्या आणाय, उद्या आम्ही तुळशी बागेत जाणार आहे म्हणून आज आणायला काय होतंय, आज दिवाळी आहे लक्ष्मी पूजन आहे आज.
हा झालं. तर बघा आम्ही सगळा किराणा भरून टाकला.
म्हणून तर मी म्हणते की म्हणून
आणि यांनी बघा इकडं लाइटिंग केली मस्त. आणि इथंही पण त्यांची लावली, पण याला वायरच कमी पडली.
म्हणून तर मी म्हणून तर मी म्हणते की फटाकडे आणायचा,
हा जायचं आणा.
सगळं झालंय तर का.
आणि इथं बघा चिलट जमा व्हायला लागली, याच्यावर किड बिड.
आणि आणि आम्ही आम्ही आणि आम्ही जाणार आहे हॉटेलला, म्हणून तर म्हणती आणा फटाकडे.
तर डॉलीचं झालेलं आहे बोलून आता.
स्वतःला फटाकडे म्हणून उडवायचं.
तर लय कंटाळा आला, सगळं मी भरून बिरून ठेवला किराणा. हो काही पोरगी अशी मला त्रास देते ना, मला स्वयंपाक आहे अजून डॉली. आता पॉपकॉर्न बनवायला लागली, हे असं असतंय हो का.
मला फटाकडे आणून देत नाही, मला तर फटाकडे आणून देत नाही तर मीच माझी मी करते काहीतरी खायला.
नवीन आणलंय व्हय?
हा
मी घेऊन आले.
काय घेऊन आले?
कुणाचं नवीन आणलं तर?
जा. डॉली साहेबा पॉपकॉर्न बनवत आहे. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला आमचा हा दिवाळीचा vlog कसा वाटला नक्की सांगा आणि खूप सारे vlog बनवायचे आहेत आपल्याला. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चांगला गोडधोड पदार्थ बनवा, दिवाळी खा, एन्जॉय करा.
मला फटाकडे आणून द्या.
अरे बापरे, हे बघा किती किडे जमा झाले तिथं. तर चला फ्रेंड्स, बाय बाय. आवडे आपलं काम. माझा हा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
चला bye.
आता शगुन बाय करते.
Like and subscribe.
bye.
Bye bye.
हा बोल बोल शगुन.
Like and subscribe. Bye.
हा तर चला भेटू पुढच्या vlog.
Vlog close.
Bye, good night, happy Diwali.